Education पॉईंटमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण तुमच्यासाठी आज एक छोटासा उपक्रम, म्हणजे एकंदरीत ज्या रोमन संख्या चिन्ह आहेत मग ते कशा पद्धतीने लक्षात ठेवायच्या आणि नंतर पाचवीच्या पुस्तकामध्ये जे तुम्हाला पहिलं चॅप्टर आहे रोमन संख्या चिन्हे, हे चॅप्टर तुम्हाला खूप सोपं आणि खूप सहजासहजी तुम्हाला समजेल. मग चला आपण ते चॅप्टर पाहण्याच्या अगोदर त्या चॅप्टरचं थोडंसं जे बेसिक आहे ना, ते बेसिक आपण सुंदर आणि छानपैकी काय करूया, अगोदर या ठिकाणी समजून घेऊया. हे घ्यायचं का रे समजून बाळांनो? चला तर बाळांनो, सगळ्यात महत्त्वाचं इतके उत्कृष्ट नोट्स मी तुमच्यासाठी बनवून ठेवलेले आहेत, त्याचा नक्की माझ्या लाडक्या सर्व विद्यार्थ्यांना त्याचा काय होणार आहे, उपयोग होणार आहे. चला लवकर या लाईव्ह सगळ्या बाळांनो. तर बाळांनो, आपण 1 मे पासून नवोदयची जी परीक्षा आहे त्याचा ऑनलाईन आपण अभ्यासक्रम सुरू करणार आहोत छानपैकी. तर पटकन ज्यांना ॲडमिशन करायचं आहे, ज्यांना रोज लाईव्ह क्लासची लिंक हवी असेल तर त्यांनी मला माझ्या 955268 ह्या नंबरवर मला काय करा, नक्की कॉल करा आणि मग तुम्हाला मी लाईव्ह क्लासची लिंक छानपैकी पाठवेल, नोट्स पण पाठवेल छान छानपैकी. हां, तर चला आपण थोडंसं काय करूया, 10-15 मिनटं त्या पाठाचं बेसिक आपण छानपैकी बघूया आणि नंतर आपण त्या पाठाकडे जाऊया आणि तो पाठ आपण छानपैकी आज काय करूया, समजून घेऊया. चला बघूया आता काय आहे ते बाळांनो. आता एकदम काळजीपूर्वक बघायचं बरं का, एकदम काळजीपूर्वक बरं का. चला बाळांनो, रोमन संख्या चिन्ह लिहिण्याचे नियम हा उपक्रम आहे बरं का मी बनवलेला. आणि असं आपण क्लास लावले, आपण ऑनलाईन क्लास करतो आहे का नाही, कशामुळं? कारण आपल्याला नवनवीन ज्ञान काय मिळालं पाहिजे, आपल्याला ते कसं मिळालं पाहिजे, छानपैकी मिळालं पाहिजे, शॉर्ट बट स्वीट, थोडंच पण कसं मिळालं पाहिजे, चांगलं मिळालं पाहिजे. आणि ज्या वेगवेगळ्या क्लुप्त्या आहेत, वेगवेगळ्या आयडिया आहेत, ते आपल्याला समजल्या पाहिजेत. तर बाळांनो, जे तुमचं पुस्तकामध्ये पाचवीच्या गणिताच्या पुस्तकामध्ये तुम्हाला 20 पर्यंत रोमन संख्या दिलेल्या आहेत. मग या 20 पर्यंतच्या रोमन संख्या चिन्ह असतील है ना, त्यांच्यानंतर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह असतील, हे कसं लक्षात ठेवायचं बरं? तर चला माझा हा उपक्रम तुम्ही एकदा बघा, नक्की तुम्हाला ते चॅप्टर शिकताना काय होईल, छानपैकी असा उपयोग होईल. हे पाहायचं का रे बाळांनो मग सुंदरपैकी? चला चला पटापटापटा लवकर लावूया, 7चा टाइम असतो बरं बाळांनो आपला सगळ्यांचा. चला चॅप्टर शिकवण्याच्या अगोदर त्या चॅप्टरचं आपल्याला बेसिक पाहायचा. आता बघा बाळांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं 1 पासून, कुठून बाळांनो, ह्या 1 पासून, ह्या 1 पासून, बरोबर आहे की नाही, कुठून 1 पासून आपल्याला खाली किती 10 9 पर्यंत, आपल्याला काय पाहिजे बाळांनो? रोमन संख्या आपल्याला पाठ पाहिजे. लक्षात ठेवायचे व्यवस्थित. तुमच्या घरामध्ये एक मस्तपैकी घड्याळ असेल भिंतीवरले, आहे का नाही? त्याच्यामध्ये सुद्धा रोमन अंक लिहिलेले असतात, रोमन संख्या चिन्ह लिहिलेले असतात बाळांनो. मग ह्या रोमन संख्यावर आपल्याला नवोदयमध्ये, स्कॉलरशिपमध्ये, सैनिकी स्कूल म्हणजे जेवढ्या स्पर्धा परीक्षा आहेत ना, त्याच्यावर आपल्याला पदावलीचे काय केले जातात, बॉडमासचे आपल्याला काही एक्झाम्पल्स, काही उदाहरणं आपल्याला विचारले जातात. मग ते आपल्याला आले पाहिजे का नाही बरं? आले पाहिजे ना. अरे तुम्ही तितके हुशार विद्यार्थी आहे, तुम्हाला सगळंच आलं पाहिजे. आता बघूया बाळांना, मी तुम्हाला किती सुंदरपैकी सांगतो, म्हणजे नक्की तुम्हाला काय होईल ते चॅप्टर सोडवतो आणि नक्की त्याचा उपयोग होईल. आता बाळांनो बघा, आता आपण इथं लक्ष देऊ आता. हे बघा, आता या जो एक आहे, एक साठी काय बाबा रोमन संख्या चिन्ह उभी रेषा आहे, 2 साठी 2 उभ्या रेषा आहे, 3 साठी 3 उभ्या रेषा आहे, 4 साठी एक उभी रेषा आहे आणि पुन्हा त्याच्या पुढे व्ही आहे, 5 साठी एक व्ही आकाराचा आहे. झालं, 5 पर्यंत तुमचं पाठ झालं. 1ला एक रेष, 2ला 2 रेषा, 3ला 3 रेषा, 4ला एक रेष आणि काय आहे 5चा जे आहे व्ही सारखा आकार त्या ठिकाणी दिलेला आहे 4ला, बरोबर की नाही? आता इथपर्यंत तुमचं 5 पर्यंत पाठ झालं. आता 6ला बघा हा बाळांनो, किती सोपं आहे 6ला. आता तुमचं 5ला रोमन संख्या कसं लिहितात हे तुमचं आता पाठ झालंय, बरोबर की नाही? मग 6ला काय करायचं, व्हीच्या पुढं एक रेष, 7च्या पुढं 2 रेषा, 8च्या पुढं 3 रेषा. अरे किती सोपं आहे रे. झालं, आजच पाठ झालं की नाही बरं? आता 20 पर्यंत तुमचं पाठ झालं की तुम्हाला तो पुढला चॅप्टर किती छान समजणार आहे, हा? एकदम सुंदर छान समजणार आहे. Not a joke. ल ल ल ल ल ल ल ल. चला, कोणाकोणाचं पाठ झालं पटकन सांगा. आणि 9ला काय आहे पोरांनो, हे बघा, एक रेष आहे उभी आणि त्याच्या पुढं एक्स दिलेला आहे. आणि 10ला कोण आहे, 10ला आहे एक्स. झालं. आता सगळ्यांचं मला वाटतंय 10 पर्यंत रोमन संख्या चिन्ह आणि नंतर जे इंटरनॅशनल नंबर आहेत, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह सगळ्यांचेच पाठ झाले. काही शंका आहे कोणाला? बिलकुल शंका नाही आहे. झालं, म्हणजे तुमचं 1 पासून 10 पर्यंत रोमन संख्या चिन्ह तुम्हाला आता समजलेले आहेत. पुढं बघा एकदा नंतर 1ला एक उभी रेष, 2ला 2 उभ्या रेषा, 3ला 3 उभ्या रेषा, 4ला एक उभी रेष आणि व्ही, 5ला व्ही आणि 5 समजलं म्हणजे 6ला काय, व्हीच्या पुढं एक रेष, 7च्या पुढं व्हीच्या पुढं 2 रेषा, 8ला व्हीच्या व्ही आकाराचा, म्हणजे व्ही म्हणतोय समजणं महत्वाचं आहे, त्याला व्ही नाही म्हणत पण समजणं महत्वाचं आहे, त्या पद्धतीने आपण तुम्हाला सांगतोय. आणि 9ला काय आहे, 9ला एक उभी रेष आणि एक्स, आणि 10ला कोण आहे एक्स. झालं, आता तुमचं 10 पर्यंत पाठ झालं. आणि आपल्याला किती वेळा तुमचं स्टेट बोर्डाचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये 20 रोमन संख्यावर तुम्हाला एक उदाहरण संग्रह, एक प्रॉब्लेम सेट त्या ठिकाणी दिलेला आहे. आता बघूया, तुम्ही म्हणता सर आता आमचं 10 पर्यंत तर झालं पाठ, आता पुढचं काय करायचं मग, है ना? चला पुढचं काय करायचं? अरे मी आहे ना, आपण त्याला सगळं करून टाकू त्याचं एकदम चांगलं मस्तपैकी. आता बघा, आता पुढं पहा. आता हा जो 20 आहे, बरोबर आहे की नाही आहे? 20 आहे, ठीक आहे. आता 20ला आपण लांब ठेवूया. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात ठेवायची. आता जर तुम्हाला काय असेल, 10ला रोमन संख्यात काय म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे. आता 10ला रोमन संख्या चिन्हात कसं लिहिलं जातं? असं एक सारखं लिहिलं जातं. समजा आता आपण काय करूया, ह्या ठिकाणी ह्याला झाकून टाकू आपण थोडंसं बरं का, ह्याला झाकून टाकू. आता या ठिकाणी कोण आहे बाळांनो? ह्या ठिकाणी कोण आहे? 10 आहे. आपण असं ग्राह्य धरू. कोण आहे इथं? किती आहे? तर 10 आहेत, बरोबर आहे की नाही? आणि 10ला काय आहे पोरांनो तुम्हाला माहिती आहे? 10ला कोण आहे बाळांनो? अरे हे असं कसं काय झालं, है ना? चला कट करू त्याला डबल. झालं, 10 पर्यंत क्लिअर झालं. आता 10 पर्यंत क्लिअर झाल्यानंतर एकच गोष्ट लक्षात ठेवायची. काय लक्षात ठेवायची? 10ला एक्स आहे. काय आहे? एक्स आहे, बरोबर आहे की नाही? मग 11 म्हटलं, इकडं 11 जर म्हटलं की काय होणार आहे पोरांनो माहिती आहे ना? 11 म्हटल्यानंतर काय येईल? एक्स, त्याच्यावर 1 येईल. 12 म्हटल्यावर किती येईल रे बाबांनो? एक्स, त्याच्या पुढे असे 2 येतील. 13 म्हटल्यावर किती येईल रे बाबांनो? हे एक्स आणि त्याच्या पुढे अशा 3 रेषा येतील. 14 म्हटल्यावर किती? हा एक्स, त्याच्या पुढे 1 आणि नंतर व्ही असेल. 15 म्हटल्यावर किती रे पोरांनो? एक्स आणि व्ही. झालं क्लिअर. म्हणजे पोरांनो, माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांनो, माझ्या मित्रांनो, माझ्या सगळ्याचनो, है ना? तर बाळांनो, मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे? त्या एक्सच्या पुढं काय करायचं आहे आपल्याला? 11 पासून किती? 11 पासून आपल्याला है ना 19 पर्यंत त्या एक्सच्या पुढं, मी काय समजतोय कळतं तुम्हाला? एक्सच्या पुढं काय करायचं? 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. झालं क्लिअर? म्हणजे एक्सच्या पुढं फक्त आपण 1 पासून 9 पर्यंत जी संख्या चिन्ह आहेत ती आपण 11 पासून 11 पासून तर 19 पर्यंत ती आपण कंपल्सरी लिहायची आहे. झाला पॉईंट क्लिअर सगळ्यांचा? काही अडचण? काहीच नाही. आता त्याचं उदाहरण बघा या ठिकाणी. आता 20 पर्यंत तुमचं क्लिअर झालं. आता तुम्हाला माहिती आहे 20ला काय वापरतात रोमन संख्या चिन्हामध्ये? डबल एक्स वापरतात. काय वापरतात? डबल एक्स. ह्या 20ला 20ला रोमन संख्या चिन्हामध्ये डबल एक्स वापरतात, है ना? मग आता नंतर 21 ते 29 पर्यंत रोमन संख्या कशा लिहायच्या बरं? अरे प्रश्न पडतोय की नाही आहे? अरे काय प्रश्न पडतोय माझ्या विद्यार्थ्याला? अरे किती सोपं आहे. मग पोरांनो एकच गोष्ट लक्षात ठेवा. हे बघा, या बॉक्समध्ये बघा, हे बघा, 21 पासून 29 पर्यंत काय आहे रे बाळांनो? सगळं एक्स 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 एक डबल एक डबल एक डबल एक डबल एक्स. 21 पासून 21 to 29 पर्यंत काय आहे? Double X double X double X आपल्याला आलेला आहे. आणि त्याच्या पुढं काय केलेलं आहे बाळांनो? हे बघा, 21 म्हटलं त्याच्या पुढे एक टाकला, 22 म्हटलं 2, 23 म्हटलं 3, 24 म्हटले 4, 25 म्हटलं 5, 26 म्हटलं 6, 27 म्हटलं 7, 28 म्हटले 8 आणि 29 म्हटलं 9. म्हणजे फक्त आपण 20ला रोमन संख्या चिन्हात काय म्हणतो ते 21 पासून 29 पर्यंत आपण लिहिलेलं आहे. आणि त्याच्या पुढं फक्त आपण 1 2 3 4 5 है ना, ही जी रोमन संख्या चिन्ह आहेत ती फक्त आपण सिक्वेन्सनं क्रमानं खाली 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 उतरवत आहोत. झालं? काही अवघड आहे का? समजलंय का सगळ्यांना? Okay done. आता पुढं बघूया आपण. हा, मग अशाच पद्धतीने बाळांनो आता तुम्हाला शॉर्ट बट स्वीट सांगतो. हा, मग अशाच पद्धतीने तो 30ची जर तुम्ही रोमन संख्या पाठ केली, 40ची, 50, 60, 70, 80 आणि 90 याचं सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने छान पद्धतीने जर व्यवस्थित हे 10 अंकांचे जर रोमन संख्या चिन्ह जर लक्षात ठेवले तर तुम्हाला म्हणजे किती, हे 10 आणि हे 10 एवढे 20 जर रोमन संख्या चिन्ह जर तुम्ही व्यवस्थित पाठ केले, व्यवस्थित होमवर्कच्या वहीमध्ये जर लिहिले तर तुम्हाला दादांनो 1 ते 100 पर्यंत सर्व रोमन संख्या चिन्ह एकदम छानपैकी समजतील. झालं. आता हे आपल्या त्या पाठाचं बेसिक घेतलेलं आहे मी छानपैकी या ठिकाणी. हा बघा, तुम्ही म्हणता कसं काय म्हटले सर 100 पर्यंत आम्हाला येईन एवढ्या 10 ह्याच्यावर. चला मी तुम्हाला दाखवतो आता. मी पुरावा दाखवत असतो, शॉर्ट बट स्वीट. बरं मला बघून दे ना आज कोण कोण आले. अरे अरे अरे, आज तर कोणाला मिळच नाही, क्लास चालू झालाय म्हणून. कुठं बसलेत काय माहीत का नो. चला कमेंट करा पटा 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 पटा. अरे मग इतके कसं का कमी दिसताय? गुड इव्हनिंग म्हणताय आरोही. चला हाय सर वाळा. चला कृष्णा, कृष्णा आलेला आहे. नितीन, नैतिक, नैतिक क्या बात है नैतिक, क्या चल रहा है बेटा? चला चला पटा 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 लवकर कमेंट करा, मला दिसून द्या बरं कोण कोण आले, कोण कोण राहिले. क्लिअर दिसतंय का मला ते पण सांगा. अरे तुमच्यासाठी मी इतक्या भारी नोट्स काढलेत नाही बघा, तुम्हाला नोट्स पाहिजे का? हे बघा दिसतात का सगळ्या दिसतात? असल्या भारी नोट्स आहेत आपल्याकडे की विषयच नाही भाऊ. हा चला कमेंट करा लवकर पटापटा लवकर, मेळच नाही क्लासची लिंक टाकलेली मी आहे काय नाही असे. हा त्यांची जर काय चूक आहे, सर मध्ये 1 मेला सुरू व्हायचंय आणि सर अगोदरच सुरू करतेत आहे का नाही? सरला काय करमतच नाही भाऊ आहे ना. बघा आता बघा, तुम्हाला आयडिया सांगायची होती ना.
चला, 1 पासून 10 पर्यंत तुमचे रोमन संख्या तुमच्या लक्षात आल्या. आता फक्त विषय असा आहे, हे बघा. आता विषय आताशी कमेंट सुरू केला का? बर ठीक आहे, चालतंय. कमेंट करत राहत जा, मला म्हणजे मेळ लागतो, कोण झोपलंय, कोण जाग आहे, कोण छान छान उत्तर सांगतंय, आहे का नाही दादांनो? हे बघा, आता हे किती आहेत? 10 आहेत, बरोबर आहे की नाही? बघा, म्हणजे 11 पासून 20 पर्यंत कोण आहे खाली बघा, एक्स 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 compulsory आहे, म्हणजे 10 10 कंपल्सरी आहेत 20 पर्यंत. आणि 11 ते 20 पर्यंत आपण काय केलेलं आहे, एक्स तर कंपल्सरी आहे, त्याच्या पुढे नंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ही रोमन संख्या चिन्ह आपण क्रमानं खाली उतरवलेले आहेत, आहेत की नाही बरं? म्हणजे बाळांनो किती सोपं आहे रे, किती सोपं आहे, काय का नाही? आता इथं बघा, हे किती, इथं किती येतं, इथं 20 आहे, है ना? 20ला कोण आहे? डबल एक्स आहे. बघा या ठिकाणी डबल एक डबल एक डबल एक्स कितपर्यंत आहे? 30 पर्यंत डबल एक्स आहे. आणि त्याच्या पुढं कोण आहे बाळांनो? फक्त सिरियल आपण काय केलेलं आहे, 21 22 पर्यंत काय केलेलं आपण, फक्त 1 ते 9 पर्यंत अंक आपण एका खाली एक उतरवलेले आहेत. त्याच्यानंतर इथं बघा, इथं 30चं जर तुम्हाला आलं, 30चे रोमन संख्या चिन्ह समजले तर इथं सुद्धा बघा बाळांनो, बघा ट्रिपल एक्स कुठपर्यंत आहे, 39 पर्यंत, 39 पर्यंत किती आहे, ट्रिपल एक्स आहे, 3 एक्स आहे. आणि त्याच्या पुढं काय केलेलं आहे, फक्त 1 ते 9 अंक 39 पर्यंत, 39 पर्यंत रोमन संख्या चिन्ह घेतलेले आहेत 1 ते 9 पर्यंत. किती सोपं आहे. मग मला बाळांनो एकच सांगायचं आहे की हा जो डायग्राम आहे ना, हा डायग्राम ना तुम्ही छानपैकी काय करायचा, घरी व्यवस्थित सगळा तुमच्या वहीमध्ये काय करायचा, लिहून घ्यायचा. म्हणजे तुम्हाला काय होईल, नक्की तुम्हाला पुढील सगळा घटक समजायला सोपं जाईल. चला कमेंट करा पटापटा पटा लवकर. चला दादांनो, ऐका बघ काही बाळांनो, 100 पर्यंत रोमन संख्या चिन्ह पाठ करणं काही अवघड नाही आहे. चला पुढलं बघूया आपण थोडंसं बरं का, नंतर तुम्हाला कामाला येईल, आता बोर्डमसमध्ये कामाला येईल. बघा बरं याच्यामध्ये पहा बाळांनो, हा याच्यामध्ये पहा, हे बघा 1, हे 5ला कसं आहे, 10 कसा काढतात, 50 कसे काढतात, 100ला सी, 500ला डी, 1000ला यम. लक्ष देतंय बाळांनो, हे लक्षात ठेवायचं. आपल्याला भरपूर ह्याच्यावर उदाहरणं सोडवायची आहेत, मग त्यावेळेस आपण मागं राहता कामा नये. आता कुठं गेलं बाबा ते, काय कमाल झाली सर, ते डायरेक्ट स्क्रीनच आली बाबा, है ना. चला ओपन, ओके. चला कसं का, हा चला कोण कोण आलं, कोणाला माहीत झाला लिंक टाकलेली बरं.
चला, 1 तारखेपासून ठराविक विद्यार्थ्याला लिंक येणार आहे, बाकीच्याला लिंक येणार नाही. काय नाही, पटकन ॲडमिशन करून घ्या बरं का, पटकन ॲडमिशन करून घ्या. चला बाळांनो, आलं लक्षात सगळ्यांच्या? कृष्णा, चला, आनंदी आनंदी आहेत का तुम्ही? बर, खूपच आनंदी असता तुम्ही कधी पण. छान. पुढं कोण आलेलं आहे? चला, प्रमोद पाटील. बर, अरे चालतंय, आपले भरपूर ॲडमिशन होत चालले सध्या, काळजी करू नका. 1 तारखेपासून सगळे लाईव्ह येतील छानपैकी. नाही आले की त्यांना आपण घरी जाऊन फटकू एकेकाला. चला, आज तुम्हाला कळलं की रोमन संख्या चिन्हांची कशी आयडिया आहे ते, आहे ना? म्हणजे नक्की तुम्हाला काय होईल बाळांनो, याचा चांगला आता आपल्याला पुढं पाठ शिकताना उपयोग होईल. हा, चला, हे कसं लिहायचं तुम्हाला मी सांगितलंय बघा. 1ला 5ला व्ही सारखा आकार आहे, 10ला एक्स, 50ला एल, 100ला सी, 500ला डी आणि 1000ला यम. चला, हे पण बघा आपल्या आयडियानुसारच आहे, कंप्लीट करत चालायचं. छानपैकी होमवर्क व्यवस्थित क्लिअर करून घ्या. 200ला डबल सी, 300ला ट्रिपल सी, 400ला CD, 500ला डी, 600ला DC, 700ला DCC, 800ला DCCC, 900ला CM, 1000ला यम आणि 1001ला MI, म्हणजे तिथून पुढं. लक्षात ठेवा, हे लिहून काढावं लागेल तुम्हाला छानपैकी. तर बाळांनो, आता हे मला तुम्हाला फक्त पाठाचं बेसिक सांगायचं होतं. ओके, आता आपण काय करूया, ह्याच्यानंतर मी लगेच आपला जो गणिताचा जो पाठ आहे, चॅप्टर आहे, तो मी आता काय करतो, लगेच छानपैकी या ठिकाणी घेऊन येतो. हा, चालतंय, आता घेऊन येतो ना बाळांनो, दम धरा ना तुम्ही. आधी बेसिक सांगितलं मी, किती कमी वेळामध्ये 1 ते 100 पर्यंत तुम्हाला मी रोमन संख्या अगोदर काय केल्या आहेत, क्लिअर केलेल्या आहेत. आता मी तो पुढला चॅप्टर घेऊन येतो. बघा ते नोट्स तुम्ही फक्त बघत राहा. ग्रुपमध्ये मी करा सगळ्यांना जॉईन व्हा म्हणा पटकन लवकर. हा, येतो मी लगेच 7:30 वाजता चॅप्टर घेऊन. ओके, आता आपण पुस्तकातलं घेणार आहोत प्रॉब्लेम सेट 1, 7:30 वाजता. चला थांबू येतो मग, येतोय मी लगेच. हा, 10 मिनिटात.